रात्री करतो नाही मनोगत.
होय, गोविंदाचा फोटो.
हॅलो, नमस्कार. मी नीता गोविंद रेडकर, 5वी ते 10वी पर्यंत Patkar High School. त्याच्यानंतर मग वडील माझे अचानक ऑफ झाले, मग आम्ही मुंबईला गेलो. नंतर थोडं प्रायव्हेट जॉब वगैरे केला. नंतर लग्न झालं. 3 मुलं आहेत, 2 मुली एक मुलगा. दोन्ही मुलींची लग्न झालेली आहे. नातवंड आहेत, आजी आहे मी. आणि मुलगा मर्चंट नेव्हीमध्ये ऑफिसरच्या जॉबला आहे. आणि स्वातीचे तर खूपच आभार, प्रत्येकाला फोन एकदम वेळेवर आपली करत असते, सगळ्यांना बोलवत असते, परत परत सगळ्यांचे प्रॉब्लेम पण ती हे संपवत असते. आणि जॉन्सनचे पण खूपच. त्याच्यानंतर Shirish, नंतर आपले भूषण साहेब, हा, आणि बाळाचे पण खूप आभार, कारण काय त्याने आम्हाला मुंबईवरून आल्यावरती आमचं काय आता माहेर वगैरे राहिलेलं नाहीये Vengurla ला, पण त्याने एक भावाच्या आधाराने आम्हाला एक माहेर घर पण दिलेलं आहे. आम्ही तिथे 4-5 दिवस एन्जॉय करणार. आणि हो, आणि मग आम्ही मुंबईला निघणार सगळीजण.
बाळा 4-5 दिवस रे.
आपण सगळीजण एकत्र भेटलो, एकत्र हे झालं, त्याच्यामुळे खूप खूप आनंद पण आणि आभारी पण. आणि माझी गॅरंटी जास्ती नसते, कारण मी वरचेवर आजारी असते, मला अटॅक वगैरे येऊन गेलेले आहे, ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे मी काही नाही. तर परवा येते वेळी पण मला खूप बरं नव्हतं. मी दुपारी एक डॉक्टर केला, रात संध्याकाळी एक डॉक्टर केला, आणि मग आणि इथपर्यंत मी पोहोचलेली आहे. तुमचं सगळ्यांचं प्रेम माझ्या बरोबर आहे आणि ते मला इथपर्यंत खेचत घेऊन आलेले आहे. सगळ्यांना thank you.
आठवण आठवण.
धन्यवाद. तुम्हाला काही होणार नाही, कारण एवढी चांगली चांगली मित्र मैत्रिणीचं प्रेम तुमच्या सोबत आहे. काही होणार नाही, घाबरू नका.